चालताना जर पाय वारंवार सटकत असेल किंवा चालताना पायामुळं कॉन्फिडन्स वाटत नसेल, किंबहुना पळताना देखील मी पडेन असं सारखं वाटत असेल, तर गुडघ्यातला बंध म्हणजे लिगामेंट तुटला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग अशा वेळेला तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्याला पुढचे इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे एक्सरे आणि लागलं तर एम आर आय करणं गरजेचं राहतं. गुडघ्यातला बंध म्हणजे नेमकं काय? तर गुडघ्यात चार प्रकारचे बंध आहेत: Anterior cruciate ligament, posterior cruciate ligament आणि दोन कोलॅटरल लिगामेंट्स. हे चारही बंध गुडघ्याला चारही दिशेंनी स्टेबल ठेवतात, म्हणजेच गुडघा सटकण्यापासून वाचवतात. जर खेळताना किंवा एखादा छोटा ऍक्सिडेंट झाला किंवा चालता चालताना बऱ्याचदा आपल्याला ट्विस्ट होतो पाय, असं झालं तर गुडघ्यातल्या एखाद्या बंधाला इजा पोहोचू शकते आणि हा बंध तुटू शकतो. मग अशा वेळी पेशंटला वाटतं की चालताना माझा गुडघा साथ देत नाही किंवा गुडघा सटकतो, पळताना कॉन्फिडन्स वाटत नाही किंवा गुडघ्यावरती सूज राहते, गुडघा वारंवार किंवा सतत दुखत राहतो. मग अशा वेळेला एम आर आय करून आपल्याला हा बंध तुटलाय का हे कन्फर्म करता येतं आणि जर बंध तुटला असेल तर मग त्याच्यासाठी उपचार घेणं आवश्यक ठरतं.